नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, भरपूर दिवसापासून तुम्ही वाट पाहत होते विजूभाऊ वेळे यांची काठेवाडी शेळींची गाडींची. तर खुशखबर आहे जे विजूभाऊ वेळे यांचे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी की विजूभाऊ वेळे यांची काठेवाडी शेळींची सुरुवात झालेली आहे. मागे महिनाभर त्यांचा गॅप होता, काही कार्यक्रम होता त्यांच्या घरी, त्याच्यामुळे महिनाभर गॅप होता. भरपूर फोन्स वगैरे त्यांना आले, त्यांनी बाकीच्यांचे फोन उचलले, त्यांना सांगून दिलं की असं असं आहे, गाडी आपल्या नंतर येईल एक महिन्यानंतर. पण जे कोणाचे फोन उचलले नसतील तर त्यांना सांगणं आहे ते कार्यक्रमामध्ये बिझी होते, पण आता इथून पुढे त्यांची गाडी ही कंटिन्यू चालू असणार आहे. त्यांच्याशी तुम्ही फोन करा, कॉन्टॅक्ट करा, मोबाईल नंबर दिलेला आहे. टोटल 81 शेळींचं माप, गाभणी शेळ्या 91 टोटल पूर्णचे पूर्ण चाळीसगावमध्ये उद्याच्या तारखेला 10 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. तर टॉप क्वालिटी शेळ्या बघू शकता, शेळ्यांची क्वालिटी एक नंबर शेळ्या. या शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. 81 81 माप मित्रांनो, गाभणी असणार आहे. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या या घ्यायला भेटणार आहेत. म्हणून बघा, तो एकदम तोलावरच्या झोलावरच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. 81 माप आहे, जबरदस्त क्वालिटी विजू वेळे यांनी खरेदी केलेली आहे. विजू वेळे यांची क्वालिटी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. क्वालिटीच्या शेळ्या वगैरे आणत असतात, चांगली क्वालिटी आणत असतात शेळींची. हे बघा शेळ्या, उंच पूर्ण माप, डबल हड्डी माप. हे बघा, एकदम तोलावरची शेळी तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर ही पण बघा, इकडे तोलावरची शेळी आहे. बघा, सगळ्या शेळींच्या कासी वगैरे ज्या पण तोलावरच्या शेळ्या आहेत टोटली तुम्हाला कासी उचकावून दाखवल्या जात आहेत. टोटल 81चं माप आहे मित्रांनो. महिनाभराचा गॅप होता, 100% सवलतीमध्ये तुम्हाला शेळ्या भेटतील. तसं तुम्ही फोनवर बोलून घ्या की विजू भाऊ किती शेळ्या घेतल्यास काय दाम लागेल, गाडीतल्या टॉपच्या शेळ्या घेतल्यास काय दाम लागेल, आणि जो काही दाम सांगितला तरी तुम्ही समोर आल्यावर 100% तुमचा 100-500चा मान आपण इथं आल्यावर ठेवू. सौदा जर नाही पण जोडत असला तरी आपण मित्रांनो मध्यस्थी करून तो सौदा जोडून देतो. लांबून आलेले कस्टमर असतात त्यांना आपण ते देखील सांगत असतो. पण एकदा मित्रांनो क्वालिटी बघा, माल पाहून मोल करायचा. ज्याला कोणाला वाटत असेल 16-17 हजार तर कृपया त्यांनी येऊच नाही, माझं तरी असं मत आहे. कारण की ह्या शेळ्या मित्रांनो गावरानी नाही आहे. चांगली टॉप क्वालिटी गावरानी शेळी देखील आमच्या बाजारामध्ये चाळीसगावला 13-14 हजाराला जात असते. चांगली क्वालिटी गावरानी शेळी ही 800-900 किलोमीटरवरनं आलेली शेळी, ती पण काठेवाडी, जबरदस्त फुल पॉवरची शेळी ही. ज्याचा डोक्यामध्ये दाम असेल त्यांनी तशा शेळ्या घेण्यासाठी बाजारातच जावा. टॉप क्वालिटी गाडीच्या शेळ्या तशा दामात भेटत नाही तुम्हाला. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत असणार, तुम्हाला दाम वगैरे समजतेच काठेवाडी शेळींचे काय दाम चालू आहेत. त्या दामातच लोकच कसे नंतर इथं आल्यावरती लोक म्हणत असतात की आम्ही लांबून आलो आणि असं झालं तसं झालं. तुम्हाला कुठलाही व्यापारी सांगत असेल की आपल्यापाशी 16-17ची शेळी आहे तर त्याला चालू गाडीतली शेळी भेटणार नाही. अगोदर सांगणं आहे, चालू गाडीच्या शेळीला तुम्हाला दाम हा द्यावाच लागेल, क्वालिटीला दाम द्यावाच लागतो. कितीही काहीही केलं, पडसाला तीनच पाणी असतात. कुठल्याही व्यापारी फिरा, काहीही करा, तुम्हाला टॉपच्या गाडीच्या शेळीला दाम द्यावाच लागतो. एक तुम्हाला ऑलरेडी सांगतो, तुम्ही 10ची जरी पट्टी घेतली, चालू गाडी उतरते तरी तुम्हाला 19-20चा दाम टॉप क्वालिटी शेळीला द्यावा लागतो. हा मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगत आहे. आता यांची खरेदीबद्दल मी तो तुम्हाला बोलत नाही. आता यांची खरेदी काय असतात, त्याच्यानंतर तुम्हाला माल दिला जाईल, त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिला, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. 20 10 शेळ्या जो कोणी घेत आहे तर त्याला 19-20च्या दरम्यान अजून 15 घेतल्या, 20 घेतल्या तर अजून मित्रांनो तुम्ही जशा शेळ्या घेतात, जशी क्वालिटी घेतात, क्वालिटी बघूनच दाम केला जाणार. आता मी तुम्हाला एक अंदाजा सांगितला, ज्याचा 16-17चा बजेट असेल त्याने कृपया चालू गाडीला येऊ नये आणि आले पण जो खालचा माल बांधला तर त्याला तो दाममध्ये शेळ्या भेटतात, कारण की चालू गाडीचा माल असतो कुठल्याही पद्धतीने फुगवलेला नसतो, पाणी वगैरे पिऊन. बघा क्वालिटी बघा, जागेवरची पोझिशन बघा तुम्ही शेळींची, एक नंबर माप आहे बघा, पाहू शकता. कांक्रेज गाई आहे, बाकी गाई तुम्ही बघू शकता. तिकडे शेळी पालक कसे आहेत ते तिकडचे बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तोली शेळीला दाम द्यावा लागतो कच्ची शेळीच्या तुलनेत. अगोदर सांगणं आहे, जी तोलावरची शेळी असते तिला दाम द्यावा लागतो. हे वारंवार याच्यासाठी सांगतोय की बरेच लोक येतात आणि गावरानीच्या दामामध्ये मागायचा प्रयत्न करतात किंवा मग 15, 16, 17 हजारापर्यंत मागायचा प्रयत्न करत असतात चालू गाडीचा माल, तर तो होत नाही, मग तुम्ही इथून वापस जातात, ते मला देखील चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही लांबून येतात तर तुम्ही अगोदर व्यापाऱ्याशी बोलणं करा. तुमची जर गाडी येते तर गाडीतनं मी जर 10 शेळ्या घेतल्या टॉपच्या, काय किंमत लागेल, किंवा मीडियम घेतल्यास काय किंमत लागेल, खालच्या घेतल्यास काय किंमत लागेल, फोनवर बोलूनच येणे. पण माझं तरी वैयक्तिकमध्ये तुम्हाला कुठलाही व्यापारी सांगत असेल की तुम्हाला माझ्या गाडीमध्ये 14-15ची शेळी भेटेल किंवा 16-17ची शेळी भेटेल, तर कृपया त्या दामात येऊ नये, गाडीचा माल भेटणार नाही. गाडीचा माल चांगला क्वालिटीचा मालाला किंमत द्यावीच लागते एक नंबर क्वालिटी घेण्यासाठी. आणि माझं तरी लांबच्या लोकांना एकच सांगणं आहे, तुम्ही एवढे लांबून येतात तर क्वालिटी अशा बघा, अशा क्वालिटीच्या शेळ्या घेऊन जा, टॉप क्वालिटीच्या शेळ्या घेऊन जा, म्हणजे जेणेकरून तुम्ही एवढे लांब आलेले आहेत, तुमच्या शेळ्या पाहण्यासाठी तुमचं गाव जमा व्हावं अशी क्वालिटी तुम्ही घेऊन जावं अशी इच्छा आहे. तुम्ही बघू शकता शेळींचे माप, कमरे बघा कसे एकदम डबल हड्डी शेळ्या मित्रांनो, शिंगडी बघा, कवळ्या शेळ्या, निब्बर शेळ्या नाही, तुम्ही बघू शकता. डब्बा वाहन नाही मित्रांनो, खाली कासी पण दिसतात तुम्हाला, बघू शकता तुम्ही. जे समोर आहे ते समोर बघा, महिना गेल तर महिना घेईल, 15 दिवस गेल तर 15 दिवस घेईल, त्याच्यानंतर जी 8-10 दिवस गेल तर 8-10 दिवस घेईल. ते तुम्हाला 2-5 दिवसाचा 10 दिवसाचा फरक मागे पुढे होऊ शकतो, कारण की तिची काय सोनोग्राफी केलेली नसते किंवा मग हात टाकून पाहिलेला नसतो की शेळी किती महिन्याची गाभण वगैरे असं. तिकडे शेतकऱ्यापासून घेताना शेतकऱ्याने जर सांगितलं असेल की महिन्याची कच्ची आहे, तरी तर आल्यास जास्तीत जास्त व्यापारी तुम्हाला सांगू शकतो की 20 दिवसाची कच्ची आहे, 10 दिवसाचा फरक पडू शकतो. आणि बाकी माझं तर मत आहे, एखादी अनुभवी व्यक्ती घेऊन या, अनुभवी व्यक्तीला घेऊन आल्यावर त्याचा लागला तर 1000-2000 खर्च करा आणि त्याला सांगा, भाऊ तुझ्या हाताने आम्हाला शेळ्या काढून द्या, तुमच्या भागातील कोणी व्यक्ती असेल तर. एवढं सांगणं आहे. तुम्ही लाख लाख 2 लाखाचा माल घेतात तर तेवढं तुम्ही 1000-2000कडे बघू नका आणि एखाद्या व्यक्तीला तुम्ही सोबत घेऊन या, जेणेकरून तुमच्या शेळ्या तो चांगल्या काढून देईल. कारण की इथं आल्यावरती तुम्हाला आता टोटल 81 शेळींचं माप आहे विजूभाऊ वेळे यांचं, 81 पैकी तुम्हाला पटेल त्या शेळ्या तुम्ही तुमच्या हाताने काढू शकतात. हे बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटीला कुठंच नाव ठेवायसारखं जागा नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता सगळी गाडीच मला एक नंबर दिसते, म्हणजे असं म्हणायचं कामच नाही की गाडीतला आम्ही खालच्या शेळ्या घेतल्या आणि वरच्या शेळ्या घेतल्या. बघा एकदा बघा तुम्ही नजर मारा शेळीवरती मित्रांनो, काय पोझिशन आहे शेळींची.
काय क्वालिटी, एक नंबर वस्तू बघू शकता तुम्ही. शिंगडी बघा, चमक बघा. मित्रांनो, अशी क्वालिटी काढण्यासाठी जंगलामध्ये देखील दाम टाकावा लागतो. हा काय बाजार नाही की बाजारात गेले म्हणजे आपल्याला समजेल की शेतकऱ्याला गरज आहे बुवा असं. कारण की बाजारामध्ये ज्यावेळेस शेतकरी शेळी आणतो तेव्हा शेतकऱ्याची गरज दिसून येते, पण ज्यावेळेस आपण शेतकऱ्याच्या घरी खरेदीला जात असतो तेव्हा आपली गरज दिसून येते. म्हणून शेतकऱ्याला जो दाम लागणार आहे तो दाम आपल्याला द्यावा लागतो, हे देखील महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकतात बघा काशी वगैरे, आणि ते देखील आपले व्हिडिओ पाहतात, त्यांनाही सगळं कळतं काय दामान तिकडे शेळ्या विकू राहिले. जोपर्यंत ते आपले व्हिडिओ बघत होते तोपर्यंत तर त्यांना काही समजत पण नव्हतं, पण आता ते पण हुशार झालेले आहेत. सगळीकडे लोक हुशार आहेत, सगळीकडे मोबाईल वगैरे आहे, तर सगळ्यांना समजतं की काय दामाने शेळ्या हे लोक इकडे विकताय. तर ते देखील तसंच तिकडे पट्टी वगैरे मित्रांनो महाग झालेलीच आहे. तुम्ही बघू शकता शेळ्यांच्या काशी वगैरे बघा. आणि मी वारंवार सांगतो, म्हणजे अगोदर कसं एका व्यापाऱ्याची मेहनत नाही एखादी गाडी यायची, एक किंवा दोन गाडी यायची, आता एक प्रत्येक व्यापाऱ्याची चार चार गाडी येत आहे, तर जंगलामध्ये किती माल राहणार आहे हा पण महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. जंगलात माल काढायला पण जंगल पण खूप गरम झालेलं आहे, तर त्या दृष्टिकोनाने आपण देखील आपण येतो लांबून, क्वालिटीलाच किंमत तुम्हाला द्यावी लागेल 100%. पण माझं एकच सांगणं तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की तुम्ही लांबून येता क्वालिटीच्या शेळ्या घेऊन जा. बघा कशी क्वालिटी, अशी क्वालिटी घेऊन जा, एक नंबर क्वालिटी. बघा शेळ्या किती क्वालिटीच्या आहे मित्रांनो, बघा एकदम जवानीच्या शेळ्या पाहू शकता तुम्ही. तो शेळी पालक बघा तिकडे, बघा शेळ्या काय रुबाबी शेळींचा, एक नंबर वस्तू मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कुठंच नाव ठेवायला जागा नाही शेळीना. शिंगडी बघा एक नंबर, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा शेळ्या मेंढ्या सगळ्या एका ठिकाणी चरताय, बघू शकतात. क्या बात आहे. आता बघा हे वेगळ्या ठिकाणची खरेदी परत पहा तुम्ही. बघा दुसऱ्या त्यातले फक्त कासेवर लगेच अंदाज लागतो. ही पण बघा, ही तोलावर आलेली फक्त, तिच्यापेक्षा ही लवकर जणेल. ही पण बघा फुल तोलावरच्या मित्रांनो, मांडीवरच्या शेळ्या एक नंबर घेतलेल्या तुम्ही बघू शकतात. हे बघा फुल तोली शेळ्या दिसत आहे, भरपूर शेळ्या तोलीत. ज्याला कोणाला तोली शेळ्या लागतात त्यांनी लवकरात लवकर येणं. आज तुम्ही निघा रात्री, रात्रीभरामध्ये बजेट करा. जर गाडी येत तुम्हाला गाडी भेटत नसेल तर गाडी तुम्हाला इकून लावून दिली जाईल. तुम्ही तिकडनं बसने या कसं नाही या, पण सकाळी सकाळी पोहोचण्याचा प्रयत्न करा. विजूभाऊशी फोनवर बोलून घ्या तुम्ही की विजूभाऊ किती वाजेपर्यंत येऊ असं, तसं तुम्हाला टाईम सांगितलं जाईल. बघा शेळ्या एक नंबर असतो मित्रांनो, विजूभाऊची खरेदी एक नंबर असते, विजूभाऊची खरेदी पण. बघा बघा पूर्ण शेळी मागून पुढून सगळ्या गोष्टी ज्याच्याने आपल्याला कळेल गाभण शेळी आहे, लगेच समजतं. गाभण शेळीची चमक आहे मित्रांनो, तीच सांगून देते की शेळी किती गाभण आहे बुवा असं. त्याच्यानंतर मायांग आहे, त्याच्यानंतर कास आहे, कासेमधून निघणारं चीक आहे. आता बऱ्याचदा मित्रांनो वारंवार वारंवार चीक काढल्यानंतर चीक निघून जातो, दूध देखील निघत असतो. ते बघा केवढं मोठं माप गेलं, पाहिलं का तुम्ही? ते मागे स्किप करा मोबाईल आणि बघा तेवढं केवढी मोठी शेळी गेली ती. बघा हा केवढ्या भारी शेळ्या आहे बघा, लाल डाग केलेला आहे.
प्युअर जंगलामध्ये रानामध्ये फिरणाऱ्या शेळ्या मित्रांनो, क्वालिटीच्या शेळ्या आहेत. बघा एकदा रुबाबच्या शेळ्या मित्रांनो, एकदम डबल हड्डी क्वालिटी मित्रांनो, एक नंबर वस्तू आहे. आता बघा इथं हॉटेलवर दिसते, हॉटेलवरती बघा खाटे वगैरे टाकलेले आहेत. इथं इंटरेस्टिंग किस्सा आहे. आता मयूर वेळे तुम्हाला बघायला भेटेल चहा बनवताना <laughs> तिथं बसून घेतलेलं आहे. हे बघा, आता काय माहित नाही बकरीचं दूध का गायचं दूध आहे. चला धन्यवाद.